CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रीय महामार्ग कामाचा गलथान कारभार गेले 7 वर्ष चालू असलेले काम अद्याप पूर्ण करण्यात आले नाही. मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या वतीने दिनांक 27/7/2024 रोजी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन रस्त्याचे काम अर्धवट राहिलेले आहे, तसेच रस्त्याला पडलेले खड्डे व रस्त्यावरून पाणी वाहणे, गटार लाईन बनविणे, राष्ट्रीय महामार्गापासून अंतर्गत गावांमध्ये जाणारे रस्ते ही कामे 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. तरी या निवेदनाची दखल घेऊन माननीय तहसीलदार साहेब यांनी दिनांक 31/7/2024 रोजी बैठक बोलावून राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी व ठेकेदार यांना रस्त्याचे काम वेळेत पूर्ण करावे असे आदेश देण्यात आले होते. तरी सदर ठेकेदारांनी कामाची पाहणी करून कामाला सुरुवात केली. तरी काम चालू असताना मंडणगड तालुका संघर्ष समितीचे अध्यक्ष अरविंद एलेवे व पदाधिकारी कामाची पाहणी करण्याकरिता आले असता या ठिकाणी सदर अंतर्गत आंबवणे खुर्द या जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल साचला होता. तरी रस्त्यावरील चिखल काढून मातीची मलमपट्टी करून लोकांची दिशाभूल करण्यात आली. गावामध्ये जाणाऱ्या 2 चाकी, 4 चाकी, 3 चाकी वाहनांना मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झालेला आहे. तरी समितीचे अध्यक्ष यांनी पाहणी करून खडी टाकून रोलिंग करा असे त्यांना सांगितले. तरी रोलर फिरणार नाही असे सांगून कामात टाळाटाळ करून कामे करणारी माणसं यंत्रांनी त्या ठिकाणावरून निघून गेले. तर राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी यांच्याकडे फोनद्वारे संपर्क करून अंतर्गत रस्त्याच्या कामाची सूचना देण्यात आली आहे. सदर काम निकृष्ट दर्जाचे काम असून जनतेच्या मनात द्वेष निर्माण करत आहे. उत्कृष्ट दर्जाचे काम न झाल्यास मंडणगड तालुका संघर्ष समिती आपल्या निर्णयावर ठाम राहून 15 ऑगस्ट 2024 स्वतंत्र दिनाच्या दिवशी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल अशी माहिती समितीचे अध्यक्ष अरविंद प्रकाश एलवे यांनी दिलेली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे, महाड.
अशा गाड्या खाली लावून मला प्रवास करावा लागतो.
इथे गेले 7 वर्ष राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुलगा आंबडवे ते राजेवाडी असं ह्या राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू असताना या रस्त्याला बऱ्यापैकी काम झालेलं आहे आणि उर्वरित जे काम आहे हे काम पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि इथला ठेकेदार आणि हे अधिकारी पूर्णपणे इथल्या जनतेची फसवणूक करत आहेत. जेणेकरून रस्त्याला पडलेले खड्डे असतील, रस्त्याला जात असलेले तडे असतील आणि अंतर्गत जाणारी जे गावं आहेत त्या गावांच्या आतमध्ये जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात चिखल साचलेला असतो आणि ह्या चिखल काढण्यासाठी आम्ही आणि संबंधित सगळी जी रस्त्याची रखडलेले जे काम आहे याच्या संदर्भात सन्माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या माध्यमातून रस्त्याचं काम आम्ही 10 तारखेच्या आतमध्ये करू असं संबंधित ठेकेदारांनी आम्हाला सांगितलं, आश्वासन दिलं. परंतु हे काम करत असताना आम्ही आज आंबवणे खुर्द या गावच्या फाट्यावरती उभं राहिलो आणि प्रत्यक्षात त्या कामाची पाहणी केली. तर पाहणी करत असताना या ठिकाणी त्यांचं ठेकेदारांनी जे मटेरियल आणून टाकला ह्या रस्त्यावरती, हा पूर्णपणे चिखल आणून ह्या रस्त्यावरती टाकलेला आहे आणि ज्या मोऱ्या आहेत ह्या मोऱ्या पूर्णपणे इथे चॉकअप झाले, त्याच्यामुळे सगळी माती त्या ठिकाणी येते. आणि जे त्यांनी बोलतात आम्ही डांबर आणून टाकलेला आहे, हा डांबर आपण इथं ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहात की हा डांबर आहे की चिखल आहे तो. आणि संपूर्णपणे याच्यावरती कोणत्याही प्रकारची रोलिंग न करताना हे त्यांनी जे काम केलेलं आहे ह्याच्याबद्दल आम्ही संघर्ष समितीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो आणि पुढील आम्ही येत्या 15 तारखेला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी उपोषणाला बसणार आहोत, याचं त्यांनी नोंद घ्यावी अशी मी त्यांना सूचना करतो.
हे बघा, हे जे त्यांनी टाकलेलं आहे हे सगळं दुसरीकडचं कुठलं तरी जे मटेरियल आहे काढलेलं उकरलेलं ते आणून टाकलेलं आहे. आणि हे दिसतंय, हे भविष्यात पाऊस लागला, आज रात्री जरी पाऊस लागला तरी हे सगळं वाहून पुन्हा तिकडे खाली जाऊन बसणार आहे. आणि हे इकडचं सगळं हे सगळं जाऊन बसणार आहे खाली. त्याच्यामुळं हे काय जे केलेलं काम आहे त्याचा काय उपयोग नाही आहे.